नऊ वर्षाच्या पोरगीवरती बलात्कार झाला आणि त्या नराधमाला जेलमध्ये टाकलं. त्याला जेलमध्ये टाका नाही तर त्याला फाशीवर लटकवून द्या. माझा प्रश्न या समाजाला आहे, ज्या माऊलीची नऊ वर्षाची पोरगी मेली ती पोरगी कोणी वापस आणून देऊ शकतं? म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही शहरामध्ये जाता, लहान लहान पोरी कधी असतील ना तर त्यांच्यावरती कटाक्ष लक्ष ठेवा, सावलीवर सुद्धा भरोसा ठेवू नका, बिलकुल नाही. हे जग इतकं पापी होत चाललंय ना सध्याच्या काळामध्ये, भयंकर. पोरींनो झाशीची राणी बनून जगायचं बरं का. झाशीची राणी तीन महिन्याचं लेकरू पाठीला बांधते आणि त्या इंग्रजांसोबत युद्ध करणारी जात आहे आपली. आपण अशा रणांगणामध्ये रणरागिणी म्हणून फिरणाऱ्या पोरी लाचूपचू जगायचं नाही, नेहमी करता असं एटीमध्ये राहायचं. आणि जर तुम्ही या गोष्टी फॉलो नाही केल्या तर येत्या काळामध्ये तुम्हाला दुःखाच्या सागरात जाण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. तीक्ष्ण उत्तर आहे, स्पष्ट बोलायचं, अजिबात कोणाशी नातं जोडण्याचा प्रयत्न करायचा नाही. खरं बोलायचं, स्पष्ट बोलायचं. समोरचा इमानदार असेल तर तुम्हाला सोडणार नाही आणि लबाड असेल तर तुमच्या जवळ येणार नाही. दोघीकडून फायदे तुमचेच आहे, फायदे तुमचेच आहे.